गुड मॉर्निंग आहे, कशा आहात तुम्ही? मी तुमचा अनिकेत ब्लॉगर यूट्यूब चॅनलमध्ये भन्नाट किंवा भन्नाट ब्लॉगमध्ये सुरुवात करतो. सो जसं काय आज आहे अ, गणेश चतुर्थी, मतलब गणपतीचा दिवस. आपल्या घरी गणपती बसतात. आता गणपती बसतात तर आता आज आपल्याला गणपती आणायला जायचं आहे. तर अजून गणपती सजावटीचं सामान बाकी आहे, म्हणून त्याला टाईम लागेल सजवायला. हम्म, तर भेटू आपण नंतर, कारण की आता माझ्यापाशी टाईम नाही. मी आता गणपतीचा हार शिवत आहोत, तुम्ही बघू शकता. आणि मेन म्हटलं तर आपल्याला मग बाकी सामान आहे घरचेवाले ते वाले ते पुरे करायचे आहे आणि थोडंसं डेकोरेशनचं काम बाकी आहे, ते ते करायचं आहे. तर आता ते करू, मग भेटू आपण डायरेक्ट गणपती आणायच्या टायमाला. ठीक आहे, बघत राहा.
तर घरून निघालो होतो आम्ही. घरून निघालो होतो पाच साडेपाच वाजता मूर्ती घ्यायला. पाच दहा मिनटं लागेल पोचायला. तर जस्ट असं पोचलो होतो. गर्दी होती बहुत आणि तिथं पाणी बारीक बारीक चालू होता. तुम्ही बघू शकता, पाणी बारीक बारीक चालू आहे. तर बँड बँडगी वाजत होते. तर आता पाहू आता थोडं का होतं तर बघत राहा. पहा, मूर्ती घेतल्यावर आपण घरी भेटू नाही तर. घरी मूर्ती आणली होती, तुम्ही बघू शकता स्थापन होत आहे. तर समोरचा व्ह्यू पहा, मूर्तीची पूजा होतपर्यंत बघा मग काय होत होतं. ठीक आहे.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ओ गजानन ओ सर्वतमन ओ गजानन ओ सर्वतमन. बापा तेरे नाम दिल मैंने है किया, बापा हर पल में मैंने तुझे है जिया, बापा मेरा साथ जो तूने है दिया, बापा तेरी करूँ।
में जगी जिलिया. रत्नखचित फळा तुझ गौरी कुबरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. सारा जग तेरी ही तो माया, सब मेरी खातिर तू ही लाया. इस धरती का तू जो दाता, इसे संवारूंगा मैं निवारा. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सर्व सुंदर वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सजना, संकटी पावावे निर्वाणी, रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव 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 जय देव.
नाही, ते बरोबर टाक.
पास आकर बैठिए. कैसे हैं आप? <laughs> मैं बिल्कुल ठीक हूँ. <laughs> बेटी, मेरी बेटी है. आपकी बेटी. Lucky dip, lucky lucky dip.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सर्व सुंदर वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकटी पावावे निर्मळी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव
बोलो गजानन महाराज की जय.
देवा वाद्य गजती राधा ठुमक ठुमक नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
ओवाळा
ओवाळा माझ्या सद्गुरु राणा, माझ्या सावळा राणा. पाचाई तत्वाच्या पाचाई तत्वाच्या ज्योती प्रकाशाला. निराकार वस्तू जशी आकाळाली जशी आकाळाली. सर्वा घडल्या प्रकाश सर्वा घडल्या प्रकाश माझी सद्गुरु माऊली. सोळा साडे वाटत पोळ्या काळ्या रंचली हरीने काळ्या रंचली.
नवखिडक्याचा ढोल नवखिडक्याच्या ढोलात मूर्त बसवली. सत्यसागराच्या वेळा पैसा घातला हरीने पैसा घातला. तुका म्हणे बा तुका म्हणे बाज माझा पहिला ओवाळा. अखंड ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरु
राणा माझ्या सावळा राणा. पाचाई तत्वाच्या पाचाई तत्वाच्या ज्योती प्रकाशाना. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. आणि आनंदन आनंद पूजन भावे ओवाळीन तमे नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञ सकल परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोलो गजानन महाराज की जय. कसं वाटला तुम्हाला गणपती मला कळवा, कारण की मेन म्हटलं तर आजचा जो गणपती होता वो तो सुंदर होता आणि आपण जो ऑर्डर दिला तो झाला नाही गणपती. आता तुम्ही बघितलाच असेल गणपती कसा होता का होता. तर तर आता आपल्या घरची पूजा तुम्ही बघितलीच असेल, आता दुसऱ्याच्या घरची पूजा आहे तर आपण तिथं चालला आहोत. माझ्या संग माझी बहीण, आई आणि माझा भाऊ लहानवाला आहे मागे. तर आता आपण त्या आरतीला जाऊ आणि मग नंतर मग आता शनिवार आहे तर उपास तोडतो, मग भेटू थोड्या वेळानं. बघा याम असितं केशवं राम नारायण कृष्णामोदरं वासुदेव हरि श्रीधवं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, राम हरे राम राम राम.
आता बसा खाली, आता खाली बसा.
ए देवा, गणपती खूपच सुंदर आहे. तुम्हाला दाखवतो, बघा तुम्ही.
मग पाणी यायला लागते.
पंखा बंद कर, पंखा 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 पंखा. तो सो गाईस, जसं काही म्हटलं होतं तुम्हाला, अ, माझ्याकडून एक गलती झाली, त्यासाठी सॉरी. मेन म्हटलं तर कसं, मी तुम्हाला गणपती नेऊन नाही दाखवू शकलो, म्हणजे जेव्हा जात होतो तेव्हा म्हणून. तर आता कसं गणपती आणलं होतं तेव्हा तर तुम्ही पाहिलं असेल मग. आणि तसाही करून आता घरापासचा गणपती येणार आहे. हे मांडव इकडं आहे, तर आता घरापासचा गणपती येईल, तर आता पाहू. तर गणपती आता अजून यायचाच आहे, काही डेकोरेशनचं अर्ध बाकी आहे, अर्ध यायचं आहे. आता गणपती केव्हा बसते, का बसते आपल्याला नाही माहीत, तर आपण पाहू थोडा वेळ.